प्रिय श्रोते हो, आपण ऐकत आहोत वेताळ पंचविशी. आजपर्यंत आपल्या तेवीस कथा ऐकून झाल्या. आज ऐकणार आहोत शेवटच्या दोन कथा. त्या म्हणजे चोवीसावी कथा, जिचं शीर्षक आहे चंद्रावती आणि लावण्यवती, आणि शेवटची पंचवीसावी कथा, जिच्यात या वेताळ पंचविशीचा शेवट होतो, म्हणजेच उपसंहार. तर ऐकूया कथा चोवीसावी, शीर्षक आहे चंद्रावती आणि लावण्यवती. तेव्हा तो राजा त्या स्मशानातील शिंशप वृक्षाकडे परत आला. ती अंधारी रात्र एखाद्या भयंकर राक्षसीसारखी वाटत होती. स्मशानात पेटलेला चितांचा अग्नी जणू काही त्या रात्ररूपी राक्षसीच्या तांबड्या डोळ्यांप्रमाणे वाटत होता. या सर्वांस न जुमानता राजाने त्या लोंबणाऱ्या शवाला खाली काढलं आणि खांद्यावर उचलून तो चालू लागला. तेव्हा त्या शवातील वेताळ त्या नरश्रेष्ठाला म्हणाला, हे राजन, तुझ्या या जाण्या येण्यामुळे मी तर अगदी वैतागून गेलोय, पण तुला मात्र काही कंटाळा आला नाही. तेव्हा मी आता एकच महाप्रश्न या कथेतून सांगतो, तो ऐक. प्राचीन काळी दक्षिण पथात धर्म नावाचा एक मंडलेश्वर राजा होता. मालव देशात जन्मलेली चंद्रावती नावाची त्याची पत्नी होती. तिच्याकडून राजाला लावण्यवती नावाची मुलगी झाली. कालांतराने ती कन्या विवाहास योग्य झाली, पण त्याचवेळी त्याच्या कुळातील आप्तांनी एकत्र होऊन त्या राजाला राज्यभ्रष्ट केलं. तेव्हा तो भयग्रस्त होऊन पत्नी आणि कन्या यांच्यासह रातोरात देशातून पळून गेला. निघताना उत्तम रत्नांचा संग्रह त्याने बरोबर घेतला होता. आपल्या सासऱ्याकडे मालव देशात जावं असं त्याने ठरवलं. चालता चालता तो विंध्याचल पर्वतातील अरण्यात येऊन पोहोचला. दवाच्या थेंबांचे अश्रू गाळणारी रात्र त्याला अरण्यात पोहोचवूनच जणू परतली. थकल्यावर पत्नी आणि मुलीबरोबर त्याने ती रात्र कशी तरी काढली. सकाळी भगवान सूर्य आपली किरणं सगळीकडे पसरवीत पूर्व दिशेतून वर आले. आपल्या पसरलेल्या किरणरूपी हातांनी तो सूर्य जणू काही या अरण्यात जाऊ नकोस असंच राजाला सांगत होता, तरी पत्नी आणि मुलीसह पायी प्रवास करत तो भिल्लांच्या गावाला पोहोचला. जाताना रस्त्यात त्याच्या उघड्या पायांना दर्भांकुर टोचून जखमा झाल्या आणि भिल्लांचं गाव लोकांचे प्राण घेणाऱ्या पुरुषांनी भरलेलं होतं. तिथे एकही धार्मिक मनुष्य नव्हता. ते गाव जणू एखाद्या यमपुरीप्रमाणेच भासत होतं.
तिथे पोहोचलेल्या राजाने उत्तम वस्त्रे नेसलेली आहेत आणि भूषणे घातलेली आहेत असे पाहून हत्यारं घेतलेले अनेक भिल्ल शबर त्याला लुटण्याकरिता धावून आले. ते येताना पाहून धर्मराजा आपल्या पत्नीला आणि मुलीला म्हणाला, हे म्लेंछ तुम्हाला स्पर्श करू नयेत म्हणून तुम्ही लवकर या घनदाट अरण्यात शिरा. तेव्हा राणी चंद्रावती आपल्या लावण्यवती मुलीसह भीतीने त्या अरण्यात शिरली. ढाल तलवार धारण करणाऱ्या त्या शूर राजाने बाणांचा वर्षाव करणाऱ्या पुष्कळशा वीरांना मारलं. तेव्हा त्यांच्या नायकांच्या आज्ञेवरून त्या सर्व लुटारूंनी त्या एकट्या राजाच्या अंगावर आक्रमण केलं आणि त्यांनी त्याला ठार केलं. नंतर राजाजवळची सर्व वस्त्र आणि अलंकार घेऊन ती लुटारूंची सेना तिथून निघून गेली. अरण्यातील झाडाझुडपात लपून बसलेल्या राणी चंद्रावतीने आपल्या पतीला मारलेलं पाहिलं. ती दुःखी आणि भयभीत झाली आणि तिथून कन्येसह पळू लागली. पळता पळता दुसऱ्याच एका निबिड अरण्यात तिने प्रवेश केला. माध्यान्हीच्या सूर्यामुळे तापून जाऊन सर्व वाटसरू झाडांच्या सावल्या धरून विश्रांती घेत होते. तेव्हा त्या अरण्याच्या एका बाजूला असलेल्या आणि कमळं फुललेल्या एका सरोवराच्या काठी अशोक वृक्षाच्या छायेत ती थकलेली राणी शोक करत आणि रडत बसली. त्याचवेळी जवळच कुठेतरी राहणारा चंडसिंग नावाचा एक महापुरुष घोड्यावर बसून शिकारी करता त्या अरण्यात आला. त्याच्याबरोबर त्याचा मुलगा असून त्याचं नाव सिंह पराक्रम असं होतं. घोड्यावरून जात असताना तिथल्या जमिनीवर उमटलेली त्या दोन्ही स्त्रियांची पावलं त्यांना दिसली. तेव्हा चंडसिंह आपल्या मुलाला म्हणाला, वत्सा, ही दोन स्त्रियांची सुंदर आणि सुलक्षणी पावलं आहेत. या पावलांच्या खुणा मागोमाग आपण जाऊया. जर त्या दोन स्त्रिया आपल्याला आढळल्या तर तुला त्यातली जी आवडेल ती तू घे. तेव्हा सिंह पराक्रम पित्याला म्हणाला, बाबा, जिची ही लहान पावलं उमटली आहेत ती माझी पत्नी होणार असं मला वाटतं, कारण ती मला अनुरूप असेल. जिची ही मोठी पावलं उमटली आहेत ती नक्कीच वयाने मोठी असेल आणि म्हणून ती तुमच्या योग्य असेल. तेव्हा चंडसिंह त्याला म्हणाला, बाळा, तू हे काय बोलतोस? अरे, तुझी आई माझ्या डोळ्यांसमोर स्वर्गवासी झाली आणि अशी उत्तम पत्नी गेल्यानंतर दुसऱ्या स्त्रीच्या बाबतीत मला वासना कशी बरे असेल? तेव्हा मुलगा पित्याला म्हणाला, बाबा, असं म्हणू नका. गृहस्थाचं घर पत्नी वाचून शून्य असतं. शिवाय मूलदेवांनी सांगितलेली गाथा तुम्ही कधीच ऐकली नाही का? तो म्हणतो, ज्या घरात आपली वाट पाहत बसलेली, उभारलेल्या स्तनांची आणि पुष्ट नितंब असलेली पत्नी नसते ते घर नसून बंधनं नसलेला दुर्ग म्हणजे तुरुंग म्हटला पाहिजे. अशा घरात कोणता विद्वान प्रवेश करेल? म्हणून बाबा, मला हवी असलेली स्त्री निवडल्यानंतर दुसरी स्त्री असेल तिला पत्नी म्हणून स्वीकारणार नसाल तर तुम्हाला माझ्या प्राणांची शपथ.
मुलाचं हे म्हणणं चंडसिंहाने मान्य केलं आणि चंडसिंह त्याच्याबरोबर त्या उमटलेल्या पावलांच्या अनुरोधाने हळूहळू जाऊ लागला. त्या सरोवराजवळ येताच आपल्या लावण्याने चमकणाऱ्या चंद्रावती राणीला त्याने पाहिलं आणि आपल्या मुलासह उत्सुकतेने तो तिच्याजवळ गेला. त्याला पाहताच लुटारूंच्या शंकेमुळे ती भयभीत झाली आणि उठून उभी राहिली. पण कन्या लावण्यवती म्हणाली, आई, अशी भिवू नकोस. ते दोघंही चोर नाहीत. त्यांची ती उत्तम वस्त्रे आणि सौम्य आकार यावरून हे दोघे नक्कीच शिकारी करता या अरण्यात आले असावेत. असं सांगितल्यानंतरही तिच्या मनातली शंका जाईना. तेवढ्या चंडसिंह घोड्यावरून उतरला आणि त्यांच्यासमोर उभा राहून म्हणाला, हे सुंदरी, मुळीच घाबरू नकोस. आम्ही दोघं इथे शिकारी करता आलो आहोत. तेव्हा आमच्यावर विश्वास ठेवून शंका न बाळगता तुम्ही कोण ते सांगा. श्री शंकराच्या नेत्रातून निघालेल्या अग्निज्वालेने मदन जळून गेल्यानंतर रती आणि प्रीती जशा दुःखी झाल्या तशाच तुम्ही दोघीही या अरण्यात आला आहात असे मला वाटते. तुम्ही या निर्मनुष्यवनात का बरं प्रवेश केला आहे? तुमचं हे शरीर रत्नजडित प्रासादामध्ये राहण्यास योग्य आहे. तुमचे पाय सुंदर अंगणात फिरण्यासाठी योग्य असताना तुम्ही या काट्याकुट्यांनी भरलेल्या भूमीमध्ये भटकत कशा आलात? आणखी आश्चर्य असं आहे की हवेने उडणारी आणि तुमच्या तोंडावर येऊन बसणारी धूळ आम्हा दोघांच्या चेहऱ्यांना मळवत आहे. तुमच्या कोमल अंगावर पडणारी ही सूर्याची प्रखर किरणं आमची अंगे जाळत आहेत. म्हणून तुमची सर्व हकीकत सांगा. तुम्हाला अशा अवस्थेत आणि दुःखी पाहून आमच्या दोघांचं हृदय दुःखी होत आहे. हिंस्त्र प्राण्यांनी भरलेल्या या अरण्यात तुम्ही राहू नका. तुम्ही इथे राहणं आम्हाला पाहवणार नाही. चंडसिंह असं म्हणाल्यानंतर राणी चंद्रावतीने दीर्घ श्वास सोडला. लज्जा आणि शोक याने व्याकुळ होऊन ती आपली हकीकत हळूहळू सांगू लागली. ती आता निराधार आहे असं पाहून त्यांनी तिला धीर दिला आणि आपल्या गोड बोलण्याने त्यांचं मनोरंजन केलं आणि मुलीसहित तिचा स्वीकार केला. चंडसिंह आणि सिंह पराक्रम हे दोघं एका घोड्यावर बसले. चंद्रावती आणि तिची मुलगी ह्या दोघी दुसऱ्या घोड्यावर बसल्या आणि ते सर्व कुबेराच्या अलकापुरीप्रमाणे समृद्ध असलेल्या आपल्या राजधानीला परतले. राणी चंद्रावती अनाथ झाली होती आणि संकटात पडली होती. हा आपल्याला जणू दुसराच जन्म मिळाला आहे असं समजत परतंत्र असल्यामुळे तिने त्या दोघांचा आश्रय घेतला. परंतु घरी आल्यावर चंडसिंहाचा मुलगा सिंह पराक्रम याने चंद्रावती राणीची पावलं लहान असल्याने तिच्याशी विवाह केला आणि राजकुमारी लावण्यवतीची पावलं मोठी असल्याने चंडसिंहाने तिच्याशी विवाह केला.
कारण धुळीत उमटलेल्या लहान मोठ्या पदचिन्हांवरून प्रत्यक्ष स्त्रियांना न पाहता त्यांनी तसंच ठरवलं होतं आणि केलेल्या प्रतिज्ञेचं उल्लंघन कोणता धार्मिक करू शकेल? त्यांच्या पावलांचा आकार त्यांच्या वयाच्या प्रमाणापेक्षा उलटा होता. त्यामुळे आई चंद्रावती चंडसिंहाचा मुलगा सिंहपराक्रमची बायको झाली आणि तिची मुलगी लावण्यवती सिंहपराक्रमाचे वडील चंडसिंह यांची बायको झाली. म्हणजे मुलगी झाली सासू आणि तिची आई झाली सून. पुढे काही दिवसांनी त्या दोघींना पुष्कळ पुत्र आणि मुली झाल्या. ही कथा सांगून वेताळाने राजाला प्रश्न केला, राजन, आई आणि कन्या यांना पुत्र आणि पिता यांच्याकडून जी संतती झाली त्यांचं एकमेकांशी काय बरं नातं असेल? तुला माहीत असूनही तू सांगणार नाहीस तर मागे दिलेला शाप तुला लागेल. वेताळाचा हा प्रश्न ऐकून राजाला काही त्याचं उत्तर देता येईना. तेव्हा तो न बोलताच गप्प बसून तसाच पुढे जाऊ लागला. राजाच्या खांद्यावरील शवातला वेताळ मनातल्या मनात हसून विचार करू लागला. <laughs> राजा या महाप्रश्नाचं उत्तर काही देऊ शकत नाही, म्हणूनच तो गुपचूप चालला आहे. माझ्या शापाच्या प्रभावामुळे मला तो फसवू शकत नाही. या धैर्यवानाच्या या साहसावर मी अगदी प्रसन्न आहे. तेव्हा आज त्या दुष्टबुद्धी भिक्षूला फसवून ती सिद्धी मी या राजालाच मिळवून देतो, कारण भविष्यकाळात या राजाचंच कल्याण करणं आवश्यक आहे. असा विचार करून वेताळ राजाला म्हणाला, राजन, कृष्ण पक्षातील या अंधाऱ्या रात्री या भयंकर स्मशानात इतक्या खेपा घालूनही आणि कष्ट होऊनही तू प्रसन्न दिसतोस आणि तुझी काही तक्रार दिसत नाही. त्यामुळे मला आश्चर्य वाटतंय आणि तुझ्या या धैर्यामुळे मी संतुष्ट झालो आहे. तू आता या शवाला घेऊन जा, मी त्यातून निघून जातो, पण मी तुझ्या हितासाठी जे सांगतो त्याप्रमाणे कर. तू ज्यासाठी हे शव नेत आहेस तो दुष्ट भिक्षू आज या शवात मला आवाहन करून आणेल आणि माझी पूजा करेल. त्यानंतर तुझाच बळी मला देण्याची त्या दुष्टाची इच्छा आहे, म्हणून तो तुला जमिनीवर साष्टांग नमस्कार कर असं सांगेल. परंतु त्या दुष्टाला तू असं सांगायचं की अशा प्रकारे नमस्कार करणं मला माहीत नाही, आधी तू मला तसा नमस्कार करून दाखव, म्हणजे मी पण तसंच करेन.
तेव्हा तो भिक्षू जमिनीवर पडून साष्टांग नमस्कार तुला करून दाखवू लागेल. ती संधी तू बिलकुल गमवायची नाहीस. तू ताबडतोब त्याचं डोकं तुझ्या तलवारीने उडवायचं, म्हणजे त्याला विद्याधरांच्या ज्या ऐश्वर्य सिद्धीची इच्छा आहे ती सिद्धी तुलाच मिळेल. तू असं करणार नाहीस तर तो भिक्षू तुझा बळी देऊन सिद्धी मिळवेल. याच कारणासाठी मी तुला परतवत होतो आणि उशीर लावत होतो. आता तू जा, ही सिद्धी तुलाच मिळावी अशीच माझी इच्छा आहे. असं बोलून राजाच्या खांद्यावरच्या शवातून वेताळ निघून गेला. तो शांतिकशील भिक्षू आपलं वैर साधत आहे हे वेताळाच्या सांगण्यावरून समजल्यामुळे त्रिविक्रमसेन राजाला आनंद झाला आणि तो प्रसन्न होऊन ते शव घेऊन वडाच्या झाडाखाली बसलेल्या भिक्षूजवळ गेला. श्रोते हो, ही होती वेताळ पंचवीशीतली चोवीसावी कथा. आणि आता आपण जातोय वेताळ पंचवीशीच्या शेवटाकडे, म्हणजेच उपसंहाराकडे. त्यानंतर तो त्रिविक्रमसेन राजा शवाला खांद्यावर घेऊन शांतिकशील श्रमणाजवळ पोहोचला. कृष्ण पक्षातील रात्रीमुळे भयंकर वाटणाऱ्या स्मशानात तो भिक्षू राजाचीच वाट पाहत होता आणि वडाच्या झाडाखाली बसला होता. त्याने तिथली भूमी रक्ताने सारवली होती आणि हाडांच्या रांगोळीने त्यावर मंडल काढलं होतं. चारी बाजूंच्या कोपऱ्यात रक्ताने भरलेले चार कुंभ ठेवले होते. मनुष्याच्या चरबीचा दिवा लावलेला होता. जवळच प्रज्वलित केलेल्या अग्नीत हवन केलेलं होतं. पूजेची सर्व सामुग्री तिथे जमवलेली होती आणि इष्टदेवतांची पूजाही त्याने केली होती. भिक्षूजवळ राजा शव घेऊन गेला तेव्हा तो संन्यासी उठला आणि त्याला म्हणाला, राजन, तू आज माझ्यावर मोठीच कृपा केली आहेस. हे काम दुसऱ्या कोणालाही जमणं कठीणच होतं. खरोखर तुझ्यासारख्या महापुरुषाने असं नीच कार्य अशा वेळी आणि अशा ठिकाणी करणं म्हणजे अशक्यप्राय गोष्टच आहे. परंतु कुलीन राजांमध्ये तुला अग्रमान देतात तो काही उगीच नव्हे, कारण तू अशा प्रकारे आपल्या प्राणांचीही पर्वा न करता दुसऱ्यांचं कार्य करीत असतोस. एकदा स्वीकृत केलेलं कार्य प्राण गेला तरी न गडबडता शेवटास नेणं यातच थोरांचं मोठेपण साठवलेलं असतं. आता आपलं कार्य साध्य झालंच असं समजून भिक्षूने राजाच्या खांद्यावरून शव खाली उतरवलं आणि त्याला स्नान घातलं. नंतर त्याच्या गळ्यात माळ घालून त्या शवाला मंडलात बसवलं. नंतर त्याने आपल्या सर्वांगाला भस्म लावलं, केसांचं यज्ञोपवीत धारण केलं आणि त्या शवावरील वस्त्र नेसून तो भिक्षू काही वेळ ध्यान करत बसला.
नंतर त्याने मंत्रबलाने वेताळाला त्या शवात प्रवेश करायला सांगितलं आणि त्याने त्या योगेश्वराची पूजा केली. त्याला मनुष्याच्या कवटीतून रक्ताचा अर्घ्य दिला. नंतर स्वच्छ नवीन दात फुलं म्हणून वाहिले, रक्तरूपी चंदन लावलं, मनुष्याच्या डोळ्यांचा धूप दाखवला आणि नरमांसाचा नैवेद्य दिला. अशा तऱ्हेने त्याने पूजा संपवली आणि जवळच उभ्या असलेल्या राजाला तो म्हणाला, राजन, इथे शवात प्रगट झालेल्या योगेश्वराला जमिनीवर अष्टांग टेकवून नमस्कार कर, म्हणजे तो तुला वर देईल आणि हव्या असलेल्या सिद्धी देईल. हे ऐकताच राजाला वेताळाच्या शब्दांची आठवण झाली. तेव्हा तो उलट शांतिकशीलाला म्हणाला, भगवन, अष्टांगांनी नमस्कार कसा करायचा हे तर मला माहीत नाही, म्हणून तू आधी तो मला करून दाखव, म्हणजे मी त्याप्रमाणे नमस्कार करतो. तेव्हा तो भिक्षू अष्टांग नमस्कार कसा करायचा हे दाखवण्यासाठी जमिनीवर आडवा झाला. तोच त्रिविक्रम सेनाने खडगाच्या प्रहाराने त्याचं मस्तक तोडलं आणि त्याची छाती फाडून त्याचं हृदय बाहेर काढलं. ते मस्तक आणि हृदय कमल त्याने वेताळाला अर्पण केलं. त्याचबरोबर चारी दिशातून दूतगणांनी राजाची प्रशंसा केली. अत्यंत संतुष्ट झालेला तो वेताळ शवातून राजाला म्हणाला, राजन, या भिक्षूला विद्याधरांचं प्रभुत्व मिळवायचं होतं, ते तुला या पृथ्वीच्या साम्राज्याच्या उपभोगानंतर मिळेलच. तेव्हा राजा म्हणाला, तू प्रसन्न झाला असता मला आणखी कोणतं वरदान मिळायचं राहिलं आहे? पण तुझा शब्द कधी व्यर्थ जात नाही, म्हणून मी तुला याचना करतो की अनेक कथांनी मनोहर झालेल्या पहिल्या चोवीस कथा इष्ट ते साधणारी ही पंचवीसावी कथा पृथ्वीवर प्रसिद्ध आणि पूजनीय व्हाव्यात. तेव्हा वेताळ म्हणाला, राजन, असंच होईल. शिवाय आणखी एक विशेष गोष्ट सांगतो, ती ऐक. जो कोणी या पहिल्या चोवीस कथा आणि इष्ट ते साध्य करवणारी ही पंचवीसावी कथा संपूर्ण किंवा थोडीशीही आदराने ऐकेल किंवा सांगेल, ते सर्वजण त्याच वेळी पापातून मुक्त होतील. ही कथा जिथे सांगितली जाईल त्या जागी यक्ष, राक्षस, डाकिणी, वेताळ, ब्रह्मराक्षस वगैरे कोणीही त्रास देऊ शकणार नाही. असं सांगून तो वेताळ त्या शवातून निघून योगमायेने आपल्या निवासस्थानी निघून गेला. नंतर श्री शंकर संतुष्ट होऊन सर्व देवांसह राजापुढे प्रकट झाला. राजाने त्याला प्रणाम केल्यानंतर शंकराने आदेश दिला, वत्सा, विद्याधरांच्या चक्रवर्ती पदाची इच्छा करणाऱ्या या खोट्या तपस्व्याला तू मारलंस हे फार चांगलं झालं. पृथ्वीवर असुरांनी म्लेंछ रूपाने अवतार घेतला होता आणि दुराचार माजवला होता. त्यांचा बिमोड करण्यासाठी मी माझ्यातील अंशाने तुला विक्रमादित्याच्या रूपात निर्माण केलं होतं आणि पुन्हा मीच तुला त्रिविक्रमसेन नावाने निर्माण केलं. आता सर्व द्वीप आणि पाताळासहित ही पृथ्वी तू तुझ्या स्वाधीन ठेवशील आणि लवकरच विद्याधरांचा सम्राट होशील. तिथे खूप काळापर्यंत स्वर्गीय भोग उपभोगून तू आपल्या इच्छेनेच शेवटी या साऱ्यांचा त्याग करशील आणि माझ्याकडे येऊन सायुज्य मुक्ती प्राप्त करशील. आता हे अपराजित नावाचं खड्ग माझ्याकडून घे. त्याच्या प्रसादामुळे मी जे बोललो ते सर्व तुला मिळेल. असं बोलून ते खड्गरत्न श्री शंकराने राजाला दिलं. नंतर वचनरूपी पुष्पांनी राजाने शंकराची स्तुती केली आणि सन्मान केला. तेव्हा श्री शंकर देवांसह लुप्त झाला. नंतर सर्व कार्य संपलेलं आहे आणि रात्र संपून सकाळ झालेली आहे असं पाहून राजा त्रिविक्रमसेन आपल्या नगरात आणि प्रासादात परत आला. तेव्हा प्रजेने मोठा उत्सव केला आणि सन्मान केला. नंतर स्नान आणि दान, श्री शंकराची पूजा, गीत आणि वाद्यवादन यामध्ये राजाने संपूर्ण दिवस घालवला. त्यानंतर थोड्याच दिवसात भगवान शंकराने दिलेल्या प्रसादामुळे द्वीपांसह सर्व पृथ्वी आणि पाताळ त्याने निष्कंटक करून जिंकलं आणि खूप दिवस त्या राज्याचा उपभोग घेतला. त्यानंतर विद्याधरांचे प्रमुख पद त्याला लाभले आणि त्याही सुखाचा दीर्घकाळ उपभोग घेऊन शेवटी राजाला सायुज्य मुक्ती मिळाली. तर श्रोते हो, अशा तऱ्हेने ही वेताळ पंचविशी या ठिकाणी समाप्त झाली. आपल्याला हे अभिवाचन माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात माझ्या Vikasvani या व्हिडिओ चॅनलवरून ऐकायला मिळालं. आपल्याला हे अभिवाचन कसं वाटलं हे ऐकून घ्यायला मला नक्कीच आवडेल. कृपा करून आपले कमेंट व्हिडिओ खाली किंवा मला व्हॉट्सअपवर पाठवा आणि माझ्या चॅनलची अन्य अभिवाचनं जर आपल्याला आवडली असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या कथा हा आपल्या संस्कृतीचा एक अजरामर ठेवा आहे, तेव्हा त्यांचा जरूर आपल्या इतर मित्रांनाही लाभ मिळवून देण्यासाठी त्यांना त्या फॉरवर्ड करा. धन्यवाद.